लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडलं. काही जिल्ह्यांमध्ये मतदात्यांचा उत्साह दिसला तर काही मतदारसंघात उदासीनता दिसून आली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशाच काही मतदारसंघांबद्दल. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया दिंडोरीमधून. दिंडोरी इथं दोन हजार एकोणीस मध्ये पासष्ट टक्के मतदान झालं होतं. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा या टक्क्यात वाढ झालेली दिसत आहे. दिंडोरी मतदारसंघ राज्यात अव्वल ठरलाय. इथं सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. महायुतीच्या डॉक्टर पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात इथे लढत आहे. शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात अधिक मतदान झाल्याचं दिसून आलं आहे. अंतिम टप्प्यात प्रचाराचा वाढलेला जोर आणि स्वीप या उपक्रमाच्या माध्यमातून प्रशासनाने केलेली जनजागृती यामुळे मतदारांमध्ये शेवटच्या दिवसापर्यंत उत्साह दिसून आला. हेच कारण आहे इथे सर्वाधिक मतदान झालं आहे. आता जाऊया बुलढाणा मतदारसंघात. ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी लढत इथे प्रामुख्याने बघायला मिळते आहे. बुलढाणा शिवसेनेच्या दोन गटात मतविभाजन होताना दिसत आहे. ठाकरे गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांना गद्दार विरुद्ध खुद्दार हा मुद्दा त्यांनी लावून धरला, तर शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. चौथ्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरणारे प्रतापराव जाधव यांच्या विरुद्ध जाऊ शकणारी प्रस्थापित विरोधी मतं सुद्धा विभागली गेली आहेत. जातीय धार्मिक ध्रुवीकरण हा मुद्दा सुद्धा इथे निर्णायक ठरेल. इथं बासष्ट पूर्णांक तीन टक्के मतदान झालेलं आहे. नागपूर मतदारसंघाकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की भाजपाची भिस्त पूर्व नागपूर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर या दोन विधानसभा मतदारसंघातून मिळणाऱ्या मताधिक्यावर आहे. तर काँग्रेसला उत्तर आणि पश्चिम नागपूरमधून आघाडीची अपेक्षा आहे. सुमारे बावीस लाख मतदार असलेल्या या मतदारसंघात चोपन्न टक्केच मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. लोकसभा निवडणुकीत उपराजधानी नागपूरमध्ये फक्त चोपन्न टक्के मतदान झालं, म्हणजेच सेहेचाळीस टक्के नागपूरकरांनी आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं नसल्याने याचे निषेध म्हणून नागपूरमध्ये सगळीकडे होर्डिंग्ज लागलेले आहेत. अकोला मतदारसंघात बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान झालंय. अकोल्यात भाजपाचे खासदार पुत्र अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात तिरंगी लढत होत आहे. अकोल्यात जातीय राजकारण आणि मतविभाजन नेहमीच वरचढ ठरलं आहे. मतदारसंघात मराठा मतदारांचं प्राबल्य आहे, मात्र यंदा सुद्धा मतपेढी विभागली गेली असण्याची शक्यता आहे. मतदारसंघातील मुस्लिम मतांचीही काँग्रेस आणि वंचितमध्ये प्रामुख्याने विभागणी झाल्याचा अंदाज आहे. एकूणच या मतदारसंघातील विजयाचे समीकरण जातीय मतविभागणीवर अवलंबून असेल.
राजकीय समीकरणांमुळे तिरंगी लढतीचा फायदा कुणाला होईल याबाबत अद्याप अंदाज बांधले जात आहेत. आता जाणून घेऊया वर्धा या मतदारसंघाबद्दल. सहा विधानसभा मतदारसंघांपैकी शरद पवार गटाचे आमदार अमर काळे यांच्या आर्वी मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालेलं आहे. आर्वीमध्ये झालं आहे अडुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान. धामणगाव इथं एकसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के, मोर्शी इथं पासष्ट पूर्णांक एक टक्के, देवळी इथं पासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के, हिंगणघाट इथं पासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, तर वर्धा मतदारसंघात बासष्ट पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी अडीच टक्क्यांनी मतदान वाढलंय. आर्वी हा काळे यांचा मतदारसंघ असला तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आर्वी तालुक्यातच झाली होती. त्यामुळे एकीकडे काळे समर्थक वाढलेल्या मतदानाकडे बोट दाखवून विजयाचा दावा करत असताना भाजपाचे नेते मोदींच्या सभेला मिळालेला प्रतिसाद निर्णायक ठरेल असं सुद्धा म्हणत आहेत. वर्धा मतदारसंघात भाजपाचे रामदास तडस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमर काळे यांच्यात प्रमुख लढत झाली. तुम्हाला या जिल्ह्यांमधल्या मतदानाच्या टक्केवारीबद्दल काय वाटतं? जनता कोणाच्या बाजूने कौल देईल हे आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.